Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. विजेचा धक्का लागून युवकाचा दुर्दैवी मृत्यू. जुळे सोलापुरातील दुचाकी शोरूममधील घटना. शोरूममधील गाड्या वॉशिंग करताना विजेचा जोरदार धक्का लागून एक 22 वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शनिवारी दुपारी जुळे सोलापुरात घडली. सोहेल सय्यद अली सय्यद, वय वर्ष 22, राहणार railway club house, Vijapur road असे मरण पावलेल्या युवकाचे नाव आहे. मयत सोहेल हा जुळे सोलापूर भागातील एका दुचाकी वाहनाच्या शोरूममध्ये गाड्या वॉशिंग करण्याचे काम करत होता. वॉशिंग करताना त्याला विजेचा जोरदार धक्का बसला आणि तो जागीच कोसळला. तेथील कर्मचाऱ्यांनी तातडीने त्याला एका खाजगी रुग्णालयात दाखल केले असता त्याला मृत घोषित करण्यात आले. मयत सोहेलचे वडील वारले असून आई आणि बहीण यांच्यासोबत तो राहतो. घटनेची माहिती मिळताच त्याचे मित्र आणि कुटुंबीय रुग्णालयात दाखल झाले. मयत होऊन बराच वेळ झाला तरी संबंधित शोरूम मालकाने साधा संपर्कही साधला नसल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान त्याचा मित्र ओंकार सोनल्लू यांनी अधिक माहिती दिली की सोहेल हा जुळे सोलापुरातील यमा शोरूममध्ये असलेल्या आदित्य ॲटोमोबाईल्समध्ये काम करत होता. त्या ठिकाणी त्याला विजेचा धक्का बसून त्याचा मृत्यू झाला, परंतु अद्यापही त्याचा मालक साधे पाहायला सुद्धा आला नाही. पोलीस प्रशासनाने सोहेलला न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.